नमस्कार, श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यासाच्या वतीनं सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. भाविकांना सूचना, काकासाहेब गाडगीळ मार्ग येथून उजव्या बाजूने स्त्रियांकरिता रांगेची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच रांगेमध्ये कॉन्व्हेंट गर्ल्स हायस्कूलच्या बाजूला पादत्राणे काढण्याची व्यवस्थासुद्धा करण्यात आली आहे. काकासाहेब गाडगीळ मार्गावरील डाव्या बाजूच्या राजे संभाजी महाराज मैदान येथून गाभाऱ्यातून श्रींच्या दर्शनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सदर मैदानात आठ ते दहा हजार भाविकांसाठी उभे राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली असून मंडपात भाविकांसाठी पोलीस कक्ष आणि सुलभ शौचालय तसंच पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे मंडपातील भाविकांसाठी पादत्राणे काढण्यासाठी सुद्धा विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. अगर बाजार एस के बोले मार्ग येथून श्रींच्या मुखदर्शनाची व्यवस्था करण्यात आलेली असून सिद्धी प्रवेशद्वाराच्या अगोदर या रांगेतील भाविकांसाठी पादत्राणे काढण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे सिद्धी प्रवेशद्वाराच्या बाजूने आशीर्वचन पूजेची सुद्धा भाविकांसाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. अपंग, गरोदर स्त्रिया, नवजात बालके आणि ज्येष्ठ नागरिक यांना एस के भोले मार्गावरील साने गुरुजी उद्यान प्रवेशद्वारावरून श्रींच्या दर्शनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. बाहेर जाण्याच्या मार्गावर महाप्रसाद लाडू व नारळवडीच्या विक्रीची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा.